नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. मणिपूरच्या प्रश्नावरती विरोधक नौटंकी करतायत, आम्ही असं का म्हणतोय जरा लक्षात घ्या. त्यांचा एक साधा मुद्दा असतो, पंतप्रधान का जात नाही, पंतप्रधान का बोलत नाही, एकच चुमणं लावून धरलेलं असतं. ऐकणाऱ्याला वाटतं की खरी गोष्ट आहे. जेव्हा हे ढोंग केव्हा उघडं झालं की जेव्हा प्रत्यक्ष पंतप्रधान राज्यसभेमध्ये मणिपूरवरती नीटवरती बोलायला लागले आणि हे वॉकआउट करून निघून गेले. म्हणजे उद्देश काय होता की फक्त आरडाओरडा करायचा आहे, ह्यांना त्याचं काही सोल्युशन काढायचं नाही किंवा त्याच्या बाबतीत काहीच गांभीर्य नाहीये. हे असं आम्ही का म्हणतोय की भारताच्या इतिहासात पहिल्यांदा असं घडलंय की मणिपूरला प्रत्यक्ष गृहमंत्री जाऊन मुक्काम ठोकून बसलेले. भारतात पहिल्यांदा असं घडलेलं आहे की एखादा राज्यमंत्री त्या ठिकाणी वारंवार भेटी देऊन प्रत्यक्ष मणिपूरला बसून सगळी चर्चा करतो. भारताच्या इतिहासात असं पहिल्यांदा घडलेलं आहे की गेल्या म्हणजे चार ते चोवीस, चौदा ते चोवीस या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये केंद्रीय मंत्र्यांनी जितक्या भेटी नॉर्थ ईस्टला दिल्या ती जर संख्या काढली तर आत्तापर्यंतच्या सरकारातल्या मंत्र्यांनी जितक्या दिल्या त्याच्यापेक्षा ती जास्त. म्हणजे ह्यांचं जे बोलणं आहे ते ढोंग कसे तुमच्या लक्षात येऊ शकेल. सगळ्यात मोठं म्हणजे ह्यांचं बिंग तर कुठं उघडं पडलं की जेव्हा पंतप्रधान मनमोहन सिंग हे कुठल्याही लोकसभेतून निवडून आलेले नव्हते, हे राज्यसभेतून निवडून आले, ते कुठून आसाममधून, म्हणजे प्रत्यक्ष नॉर्थ ईस्ट मधून जो पंतप्रधान मागच्या दारानं का असणं निवडून गेलेला आहे तो पंतप्रधान किती वेळा नॉर्थ ईस्ट मध्ये भेटी देत होता, किंवा त्या पंतप्रधानाच्या मंत्रिमंडळातल्या किती मंत्रिमंडळ किती मंत्र्यांनी तिथे जाऊन भेटी दिल्या, बैठकी प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन घेतलेल्या आहे. हे जे ढोंग आहे ना, आणि पंतप्रधान प्रत्यक्ष तिथं का नाही गेले म्हणणारे ह्याचं उत्तर देत नाहीत की तुम्ही स्वतः जेव्हा पंतप्रधान पदावरती म्हणजे इंदिरा गांधी असो, राजीव गांधी असो, मनमोहन, पी व्ही नरसिंह, चार आपण पंतप्रधान प्रामुख्याने घेऊयात. काश्मीरचा जेव्हा विषय गंभीर होता तेव्हा काय घडलं होतं? किती पंतप्रधानांनी पंतप्रधान असताना प्रत्यक्ष काश्मीरला लाल चौकामध्ये जाऊन झेंडावंदन केले? किती गृहमंत्री पंतप्रधान सोडा प्रत्यक्ष काश्मीरला गेलेले आहेत आणि बैठका तिथे घेतलेल्या आहेत. या सगळ्याच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये प्रत्यक्ष अंतर्गत सुरक्षा व्यवस्था आणि ह्या सगळ्यांचे किंवा जे रिपोर्ट असतात तेव्हा जे हायली म्हणजे व्ही व्ही I P जे लोक असतात त्यांनी जावं नाही जावं, कुठे जावं, ह्याचे एक विशिष्ट प्रोटोकॉल अलिखित असतात. अलिखित यासाठी या गोष्टी जाहीर करता येत नाही. आणि नेमकं तुम्ही जसं पंतप्रधानांचा ताफा त्या पंजाबमध्ये अडवला गेला होता, जे सगळे शीख शेतकरी ते आतंकवादी घुसू पाहत होते, ते अतिशय गंभीर प्रकरण आत्ताच घडलेलं आहे भारतामध्ये.
कुठल्याही अशा व्ही व्ही I P लोकांचा जीव धोक्यामध्ये घालता येत नाही, त्याची जरी इच्छा असली तरी. त्याच्यामुळे केवळ तेच नाही, मंत्री वगैरेंचा सुद्धा एवढा मोठा प्रोटोकॉल आणि लवाजमा असतो. त्यामुळे बऱ्याचदा असं घडतं की ज्या ठिकाणी काही गंभीर असं प्रकरण घडलेलं आहे त्या ठिकाणी व्ही आय पीनी येऊ नये अशा सूचना दिलेल्या असतात प्रशासनाकडून अंतर्गत पातळीवर. हे ह्यांना स्वतःला प्रशासन राबवत असताना सगळं नीट माहिती आहे. अगदी आत्ता सुद्धा कुठल्याही Congress शासित किंवा विरोधी पक्षांच्या राज्यामध्ये अशी काही घटना घडली तर शक्यतो विरोधी पक्षाच्या किंवा सत्ताधाऱ्यांच्या कुठल्याही व्ही व्ही I पींनी जाऊ नये असं सांगितलं जातं. आधीसारखी जी गोष्ट होती, तुम्ही का नाही गेले आणि स्वतः का नाही बघितलं आणि मांडी ठोक तिथून बसून का नाही केली, ही सगळी गोष्टी आता मागं पडल्या. आता ह्या सगळ्यांना हाताळण्याची एक वेगळी पद्धत समोर आलेली, आताच नाही आधीपासूनची ही गोष्ट आहे. आणि विशेषतः जेव्हा असे जीवाला घातक असे जेव्हा प्रसंग असतात तेव्हा पंतप्रधान इंदिरा गांधींची हत्या त्यांच्या सुरक्षा रक्षकांनी केल्याच्या नंतर आपल्याकडची सगळी यंत्रणा सतर्क झालेली आहे. आणि त्यामुळे ती नेहमी चौऱ्याऐंशीच्या त्या अतिशय भयानक अशा घटनेनंतर आणि नंतर राजीव गांधींच्या बाबतीमध्ये सुद्धा, त्यामुळे जेव्हा जेव्हा असे मोठ्या पदावरच्या व्यक्ती असतात तेव्हा त्यांची सुरक्षा ही अतिशय डोक्याला ताप होऊन बसलेला आहे. म्हणून अशा वेळी नेहमी ह्या पदावरच्या व्यक्तींनी तो जो काही प्रोटोकॉल असतो, ठरलेल्या जागा असतात त्याच्याशिवाय जाऊ नये. पण हे लक्षात घ्यायचं नाही, फक्त राजकारण करायचं. आणि जेव्हा की प्रत्यक्षामध्ये गृहमंत्री तिथं जाऊन बसलेले आहेत, गृह राज्यमंत्री तिथं जाऊन बसलेले आहेत, सगळ्या मंत्र्यांनी तिथं बैठका घेतलेल्या आहेत, पंतप्रधानांनी जेव्हा प्रत्यक्ष राज्यसभेमध्ये बोलताना हे बिंग फोडलं की तुम्ही दहा वेळा त्या ठिकाणी राष्ट्रपती राजवट लागू केली होती, सरकार बरखास्त केली होती तीनशे छप्पनचा वापर करून. गेल्या दहा वर्षाच्या मागच्या कालखंडामध्ये किती वेळा तीनशे छप्पनचा वापर ह्या ज्या सरकारला तुम्ही लोकशाही विरोधी, संविधानावरती हल्ला, हुकुमशाह असं म्हणतं त्यांनी केलेलं सांग. एक उदाहरण सांगा. आता विरोधक ज्या पद्धतीने त्या मणिपूरला जाऊन नौटंकी Rahul Gandhi सारखे विरोधी पक्षनेते करतायत, त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की तमिळनाडूमध्ये जेव्हा विषारी दारूनी या दलितांचे मृत्यू गेले तेव्हा तुम्ही तिथं भेट दिली होती का त्यांच्या कुटुंबियांना? संदेश खालीमध्ये तुम्ही किती वेळा गेलात, किती वेळा साधं ट्विट केलं या प्रश्नावरती? वारंवार जेव्हा अशा घटना घडतात, जेव्हा तुमचं राज्य होतं, तुमचे राजवट असते त्यावेळेस, किंवा जेव्हा तुमचं गैरसोयीचं असतं, ज्यावेळेस हिंदू तिथं मृत्युमुखी पडलेले आहेत आणि प्रत्यक्ष त्याच्यावरती दुसऱ्या बाजूने मुसलमान असतो तेव्हा तुम्ही गपचूप बसता. आणि उलट झालं की हिंदू आहे आणि बाकीचे म्हणजे सवर्ण आहेत आणि दलितांवरती हल्ला केला आणि तेही विरोधी पक्षाची राजवट असेल ते एकदम त्यांना प्रेमाचं भरतं येतं लगेच. ह्यांना अडचण काय होऊन बसलेली माहितीये का, की सर्वसामान्य लोकांचं जाऊ द्या, मी तेही बाजूला ठेवतो एक वेळ. प्रशासनाच्या पातळ उत्तर प्रदेशमध्ये यापूर्वी झालं होतं, या दोघांना जायचं होतं, प्रशासनाने त्यांना विरोध केला प्रियंका आणि राहुलला, कारण की त्या ठिकाणी कोरोनाच्या काळातली गोष्ट आहे.
म्हणजे तुम्हाला किमान प्रोटोकॉल पाळायचा नाहीये, म्हणजे तुम्हाला एक गोंधळाची परिस्थिती निर्माण करायची आहे. एक जो टोला रतन शारदासारख्या अभ्यासकांनी मांडला की दौरा केला आणि तिथं गेल्याच्या नंतर त्याचं महत्व तुमच्या लक्षात घ्यायचं असेल तर जितकं आणि ज्या प्रमाणामध्ये दौरे राहुल गांधींनी परदेशात केलेले आहेत तेव्हा ते त्यांना किती मोठं त्यांचं कौतुक करायला पाहिजे. आणि गेले कशासाठी होते? राहुल गांधींनी परदेशामध्ये केलेले इतके मोठे दौरे, आता तरी ते विरोधी पक्ष नेते, ह्याच्या आधीच दहा वर्षातलं मोजूत आपण, चौदा ते चोवीस या काळामध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये परदेशात जास्त काळ व्यतीत केलेला नेता म्हणजे राहुल गांधी. आणि कुठल्या कुठल्या देशामध्ये गेले होते आणि काय काय केलेलं आहे तुम्ही? जेव्हा तुम्ही स्वतः तुमचं वर्तन, तेच मी हिंदीचे जी म्हण आहे ना, शीशे के घर में रहने वाले दूसरों पे पत्थर फेका नहीं करते. या सगळ्याच्या संदर्भामध्ये Congress चे पंतप्रधान, Congress चे नेते आणि राहुल गांधी सारखे तर अतिशय बेजबाबदार नेते यांचं ट्रॅक रेकॉर्ड अतिशय खराब, वाईट आहे. आणि हे आता प्रश्न असा उपस्थित करतात की मोदी मणिपूरला का जात नाहीत म्हणून. जेव्हा परिस्थिती अतिशय संवेदन, आणि मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, उद्या कुठल्या कारणानं ती सगळी परिस्थिती नियंत्रणात होईल, जेव्हा काय प्रसंग घडेल आणि मोदी तिथे जातील तेव्हा हे बोंब अशी करतील की तेव्हा नाही गेले, आता जाऊन काय फायदा. काश्मीरमध्ये जेव्हा मोदी गेले तेव्हा तुम्ही काय म्हणले? काश्मीरमध्ये मोदींनी जाऊन ज्या पद्धतीनं सर्वसामान्य असे छोटा मोठा उद्योग करणाऱ्या त्या तिथल्या तरुणांशी संवाद साधला होता आणि ते सगळ्यांनी लाईव्ह बघितलं, सगळ्या जगाने. काय प्रतिक्रिया होते त्याच्यावरती ह्या सगळ्या विरोधी पक्षांची? तीनशे सत्तर हटल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणात काश्मीर बदलते आहे हे नुसतं सिद्ध नाही केलं, स्वतः जाऊन प्रत्यक्ष कृती केली मोदींनी. तेव्हा तुम्ही काय बोलले? आज जे मणीपूर बाबतीत बोलतायत, जे नॉर्थ ईस्ट बाबतीत बोलतायत, त्यांनी सगळ्यांनी याचं उत्तर द्यावं की गेल्या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये ईशान्य भारतामध्ये ज्या पद्धतीनं रस्ते असो, पूल बांधणी असो, रेल्वेचे मार्ग असो, हवाई अड्डे असो, वाहतुकीची व्यवस्था, अंतर्गत छोटे मोठे रस्ते असो, कितीतरी गोष्टींमध्ये बदल झाला. प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी सुधारणा आल्या, विकास आला, विकास झाला. हे कशामुळे घडलं त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही. मणिपूरचा प्रश्न किचकट आहे, आताचाच नाही, जुना आहे. त्याच ठिकाणी तुम्ही दहा दहा वेळा राष्ट्रपती राजवट लावलेली आहे, सरकार बरखास्त केली, तीनशे छप्पन कलमाचा अंधधुंद वापर केलेला आहे. सगळ्या संपूर्ण त्या ईशान, आज जेव्हा जे सांगतात की मणिपूरमधल्या दोन जागा Congress च्या आल्या म्हणजे Congress नं काय त्या लोकांनी जनतेनं भाजपला कशी थप्पड मारली, अगदी बरोबर आहे. मग बाकीच्या संपूर्ण ईशान्य भारताचं काय करायचं? आसाम सलग दोन वेळा त्यांनी जिंकले, त्रिपुरा सलग दोन वेळा त्यांनी जिंकले, मग तुम्हाला थप्पड मारली असं तुम्ही म्हणून घेणार आहात का?
काही समजून घ्यायचं नाही, वस्तुस्थिती समजून घ्यायची नाही. बरं, जेव्हा की ह्या सगळ्या सोशल मीडियाच्या या काळामध्ये हे काही लोकांपासून जाण्यास लाभ लपत नाही. आम्ही जेव्हा आम्ही तर साधी भूमिका वारंवार मांडत आलेलो की आम्ही सांगतोय काहीतरी म्हणून तुम्ही ऐका असं नाही. ही वस्तुस्थिती तुमच्या समोर आहे, आम्ही ती निदर्शनास आणतोय, ते फक्त बिंदू जोडून दाखवतोय. आम्ही नव्यानं काही तयार करत नाहीयेत, आम्ही काही नॅरेटिव्ह नवीन सांगत नाहीयेत. ज्या पद्धतीचं नॅरेटिव्ह आज विरोधक परदेशी संस्थांची मदत घेऊन देशद्रोह्यांची हाताला हात घालून बाहेरचा पैसा वापरून करतायत, तसं तर आम्हाला काहीच करायची गरज नाही. जी फक्त वस्तुस्थिती आहे, ते जे सगळे बिंदू आहेत ते फक्त समोर तुमच्या समोर ठळकपणे ठेवण्याची, ते जोडून तुम्ही तुमचं चित्र तयार करून घेऊ शकता. मणिपूरच्या प्रश्नावरती विरोधकांनी जी नौटंकी केलेली आहे, करतायत अजून सुद्धा राजकीय दृष्ट्या, आणि पुन्हा म्हणताना असं म्हणायचं की मी राजकीय दौऱ्यावरती आलेलो नाहीये म्हणून, प्रत्यक्ष तुम्ही राजकारणच करतायत. गुजरातमध्ये जाऊन ज्या पद्धतीनं Rahul Gandhi बोलले, राव काय राम मंदिराच्या प्रश्नावरती ते कसे हरलेले आहेत, म्हणजे तुम्ही परत तो विषय उकरून काढायला लागलात जो तुमच्याच गैरसोयीचा आहे. ज्या बाबतीमध्ये Rahul Gandhi आणि इतर विरोधी विरोधकांनी मणिपूरच्या प्रश्नावरती राजकीय नौटंकी केलेली, त्याच्यातला राजकीय भाग बाजूला ठेवा, पण हे अतिशय देशविघातक आहे आणखी त्या ठिकाणच्या विभाजनवादी सगळ्या शक्तींना तुम्ही ताकद पुरवत आहात. इथेच थांबूया. धन्यवाद.